नमस्कार रसिकजन हो, आजचं आपलं पंचेंद्रियापैकी दुसरं इंद्रिय म्हणजे चाफेकळी नाक माझे. मराठमोळं सौंदर्य नाकावर अवलंबून असतं असं म्हणतात. नाकात चमकी, नथनी, नथ इत्यादी नासिका आभूषणं घातली जातात. नथ घालून नाक मुरडून बघण्यात तर मजाच मजा असते. नाकामुळे नथ शोभते की नथीमुळे नाक शोभतं हे तर देवच जाणे. सुगंध, सुवास, दुर्गंध हे नाकाला जाणवत असतात, कारण ते पंचेंद्रियामधील एक इंद्रिय आहे. सुगंध हुंकताना ते मोहक व धुंद करण्यात मनाला कुठून तरी स्पर्श करून जाते, मन प्रसन्न करून जाते. नंतर मोगऱ्याचा, चमेलीचा, फळाफुलांचा सुगंध या नाकानेच आकर्षिला जातो व मानवाला खुश व आनंदी ठेवण्याचं सगळं श्रेय त्या सुगंधाला जातं. दुर्गंध मात्र नाकाला रुमाल लावला तरी लपत नाही. तेही ज्ञान मेंदूमार्फतच नाकाकडे धावत येतं. दुर्गंध तर सोडाच, उचकी लागली की नाक दाबारे त्याचे असे आदेश येतात आणि मगच उचकीताई थांबतात. नाक दाबले की मात्र तोंड उघडून जातं. मग एखाद्या देवळात जा, तेथे आपण उदाचा, धुपाचा, अगरबत्तीचा सुगंध वातावरण मंगलमय करीत असतो, पवित्र करीत असतो, सात्विकता सात्विकता व चैतन्य देत असतो. हेही नाकाचेच वैशिष्ट्य आहे की ते आपल्याला कळतं. नाक कसं बसकं असतं, नकटं असतं, मारक्या म्हशीने पाय दिल्यासारखं असतं किंवा केव्हा केव्हा नुसत्या दोन पोकळ गुहा असतात, बोपूसारखं असतं, चाफेकळी असतं, गरुड नाक असतं, पोपट नाक असतं, गुरमीत नाक असतं, अनेक प्रकार. एखाद्या कुर्रेबाज तरुणीच्या नाकाकडे बघा, सगळ्या जगाला ती तुच्छ समजत असते व नाक मुरडत असते. व्यक्ती तितक्या प्रकृती असं म्हणायचं. त्या नाकाला टोचून घ्यावं लागतं तेही खरंच. नाकपुडीला छिद्र पाडून नथ त्या ठिकाणी विराजमान होते. बिचारं नाक आरपार टोचलं जातं. पण नाकात नाकच मुळात सुंदर असतं. तिचं ओझं नाकाला किती पेलावं लागतं विचारूच नका. लग्न समारंभात त्या नाकावर तर अत्याचारच होतो. जड नथीचा नखरा त्याला उचलावा लागतो, कारण जेवढी नथ जड तेवढी ती सुंदर असं बायकांचं समीकरण असतं. असे म्हणतात की डोळे नाकापेक्षा शतपटीने श्रेष्ठ आहेत, परंतु चेहऱ्याचा केंद्रबिंदू नाकच आहे. मग श्रेष्ठ कोण? या नाकाला कटकारस्थानांचा वास मात्र लवकर लागतो. एक वेळ अत्तराचा सुगंध येणार नाही. म्हणून नाकदुऱ्या काढत बसायचं नाही आणि नवरीच्या लग्ना नकटीच्या लग्नात विघ्न आणायचं नाही. या नाकावर मग हळूच जाड भिंगाचा चष्मा विसावतो व त्या सुंदर नाकाची शोभा घालवितो.
त्यामुळे व्हायरल नाकाद्वारेच आपलेसे होतात व आपल्यावर प्रेम करू लागतात. मग मात्र त्या येणाऱ्या सटासट शिंका, त्या नाकातला द्रव सगळं सुरू होतं. नाकाच्या शेंड्यावर लाल रंगाची बैठक जमते. बिचारा नाकाला नामोहराम व्हावं लागतं. कोणीतरी विनोद करतं, नाक नाही धड नि तपकी रोड, नापा नाकापेक्षा मोती जड, असंही ऐकून घ्यावं लागतं. आपले नाक दाबून दुसऱ्याला अपशकून करू नये हे मात्र खरं आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.